नमस्कार मित्रांनो, माझं नाव Shrikant. आज आपण बघत आहोत आमच्या घराच्या पाठीमागील परसाचा भाग. खेड्यामध्ये याला परस म्हणतात, पण इंग्लिशमध्ये backyard वगैरे असे काही शब्द आहेत. तर हे मी काही झाडं लावलेली आहेत. ते बदामाचं झाड मी लावलं होतं इथे पाठीमागे घराच्या. आणखीन एक काही झाडे आहेत आणखीन, हे दिसते समोर ते आहे जांबाचं झाड आहे. ठीक आहे. त्यानंतर सीताफळाची दोन झाडं लावली होती. हे एक सीताफळाचं झाड आहे आणि त्यानंतर हे समोर एक आहे. तर असे मी काही आणि घराजवळ एक असे 4-5 झाडं मी लावलेली आहेत. ठीक आहे. ही वळई आहे, वळई म्हणतात, त्यामध्ये वैरण वगैरे असतं गुराढोरांचं. हा परिसर आहे खूप सुंदर. आता सध्या पावसाचे दिवस आहेत म्हणून सध्या पूर्ण हिरवळ आहे. आणि या इथे बघू शकता वैरण वगैरे गुराढोरांचा चारा वगैरे असतो. समोर बघू शकता खूप हिरवीगार झाडं पण आहेत. आणि आणखीन एक मजेशीर गोष्ट म्हणजे इथे बघू शकता समोर हे जी वेली वेली दिसत आहेत, हे सगळं देवडांगर फळ आहे, काशीफळ, नंतर भोपळा वगैरे याची वेल इथे पसरलेली आहेत आणि यावेळेस खूपच जास्त प्रमाणात पसरली आहे ती. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं वातावरण तयार झाले पावसामुळं. पूर्ण आमचा पाठीमागाला जो परस आहे, घराच्या जो backyard आहे, पूर्ण हिरवळ झालेली आहे सगळीकडे. इकडे पाहू शकता, पूर्ण तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी. ठीक आहे. Such an amazing view actually. आणि त्यामुळंच मला गावाकडे राहायला खूप करमतं, खूप मन लागतं गावाकडे आणि खूप जास्त टाईम स्पेंड करायला आवडतं. रिसेंटली मी जास्त गावाकडंच असतो. शेतामध्ये जाणे, फेरफटका मारणे, शेतातली काही असतील ती कामं करणे, याच्यामध्येच मन लागत आहे. तर छान वाटते, एकदम रिफ्रेशिंग वाटतं, एकदम फ्रेश हवा असते. खूप छान आहे सगळं, पूर्ण असं हिरवंगार. पावसामुळं काय होतं माहिती का, आता उन्हाळ्यात हे बदलू शकतं चित्र, कारण पाण्याच्या अभावी.